ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी अंकिता नरवणेकर तुम्हा सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं स्वागत करते. दर्शक हो, सोयाबीन हे सर्व परिचित असं एक महत्त्वाचं पीक आहे. जागतिक स्तरावर देखील याला प्रचंड मागणी आहे. सध्या सोयाबीनची लागवड सुरू आहे आणि योग्य वाढीसाठी, उत्तम उत्पादनासाठी त्याचं खत व्यवस्थापन कसं करायचं हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर आजचा आपला नेमका विषय आहे सोयाबीन पिकाचे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. आणि याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी, माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत पुणे जिल्ह्यातील नारायणगांव इथल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये मृदाशास्त्र विषयतज्ञ म्हणून कार्यरत असलेले योगेश यादव सर. सर, आपलं कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, आजचा जो आपला विषय आहे तर एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय?
सोयाबीन पिकाचं आपल्याला उत्पादन जर वाढवायचं असेल तर त्याच्या अन्नद्रव्य म्हणजे त्याच्या वाढीसाठी लागणारी जी घटक आहे त्याचा एकात्मिकपणे आपण व्यवस्थापन करणं, त्याच्यामध्ये सेंद्रिय खतांचा वापर आहे, रासायनिक खतांचा वापर आहे आणि जैविक खतांचा वापर आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे या पद्धतीनं आपण सेंद्रिय खते असतील त्यामध्ये शेणखत आहे, गांडूळ खत आहे किंवा रासायनिक खतांच्या बाबतीत जर विचार केला आपण तर नत्र, स्फुरद, पालाश आणि सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, दुय्यम अन्नद्रव्य, गंधक आहे, कॅल्शियम, मॅग्नेशियम आहे, या सर्वांचा वापर करून आपण एक चांगलं पीक घेण्यासाठी या अन्नद्रव्यांचा योग्य पद्धतीनं वापर करणे, तसेच बीज प्रक्रियेसाठी आपण जैविक खतांचा वापर करणे, त्यामध्ये रायझोबियम असेल किंवा पी एस बी असेल, म्हणजे एकत्रित या सर्व गोष्टींचा आपण वापर जर केला तर निश्चितच आपल्याला सोयाबीन पिकाचं उत्पादन चांगलं येणार आहे.
हम्म. हम्म. अच्छा, आणि हे जे एकात्मिक खत व्यवस्थापन आहे हे कितपत गरजेचं आहे सोयाबीन पिकासाठी?
सोयाबीन पिकाचं उत्पादन वाढीच्या दृष्टीने एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं फार महत्त्वाचं आहे, कारण की प्रत्येक स्टेजला आपल्याला सोयाबीनच्या उत्पादकतेसाठी किंवा वाढीसाठी या सूक्ष्म अन्नद्रव्यांची असेल किंवा मुख्य अन्नद्रव्यांची गरज भासत असते आणि त्यानुसारच आपण खत व्यवस्थापन करणार आहोत.
हम्म. हम्म. बरोबर. सर, सोयाबीन पीक चांगलं यावं यासाठी जमीन कशी निवडायची?
सोयाबीन पिकाचं चांगलं उत्पादन जर घ्यायचं असेल तर आपल्याला जमिनीचा प्रकार माहीत असणं गरजेचं आहे.
हं.
त्यामध्ये हलकी ते मध्यम स्वरूपाची आपण जमीन जर निवडली म्हणजे त्यामध्ये जमिनीमध्ये अन्नद्रव्य धरून ठेवण्याची क्षमता असेल, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण मध्यम ते भरपूर स्वरूपात असेल, त्याचप्रमाणे जलधारण क्षमता चांगल्या असलेल्या जमिनीत काळी जमीन असेल या जमिनीमध्ये आपण सोयाबीन पीक चांगल्या प्रकारे घेऊ शकतो.
हं, हं. हं. बरं.
त्याचप्रकारे जमिनीचा सामू हा एक महत्त्वाचा घटक आहे.
हं, हं.
सोयाबीन पिकासाठी सहा पॉईंट शून्य ते सात पॉईंट पाच या दरम्यानचा सामू असणं फार महत्त्वाचं असणार आहे.
हं. आता हे झालं जमिनीचं आरोग्य, त्यासोबतच हवामान हे सुद्धा कितपत गरजेचं आहे सोयाबीन पिकासाठी?
जमिनीबरोबरच हवामानही फार महत्त्वाचं आहे. पाणी पाण्याची पण गरज खूप असते सोयाबीनसाठी आणि पाणी योग्य प्रमाणात भेटणं गरजेचं आहे.
हं.
वापसा कंडिशन योग्य पद्धतीनं मिळणं गरजेचं आहे आणि ज्या क्रिटिकल स्टेजेस आहेत त्यामध्ये जर आपण पाण्याचं आपल्याला योग्य मदत जर झाली तर सोयाबीन पिकाचं आपण चांगल्या प्रकारे उत्पादन काढू शकतो.
हं. आता एकात्मिक खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापनाविषयी आपण बोलतोय, तर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या फार महत्त्वाच्या आहेत?
सोयाबीन पिकाच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर पहिला मुद्दा येतो की जमिनीच्या आरोग्यानुसार खत व्यवस्थापन करणे, म्हणजे माती परीक्षण करणे.
हं. बरं.
माती परीक्षणानुसार आपण जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण किती आहे, स्फुरदचं प्रमाण किती आहे किंवा पोटॅशचं प्रमाण, तसेच सूक्ष्म अन्नद्रव्य झिंक, फेरस, कॉपर, मॅग्नीज किंवा दुय्यम अन्नद्रव्याच्या बाबतीत जर विचार केला तर आपल्याला कॅल्शियम माहीत असणं गरजेचं आहे, मॅग्नेशियम माहीत असणं गरजेचं आहे.
हं. हं. बरं.
त्याचप्रमाणे सोयाबीन पिकासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक येतो की सल्फर, गंधकाचं प्रमाण किती आहे आपल्या जमिनीमध्ये.
हं.
म्हणजे या गोष्टी जर आपल्याला माहीत असेल, त्याचप्रमाणे विद्युत वाहकता आहे किंवा जमिनीचा सामू आहे, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण किती आहे, म्हणजे जमिनीच्या आरोग्यानुसार जर आपण खत व्यवस्थापनाबद्दल माहिती जर घेतली, तिच्या आरोग्यानुसार जर खत व्यवस्थापन जर केलं तर निश्चितच आपल्याला या जमीन आरोग्य पत्रिकेनुसार सोयाबीन पिकाचा जो डोस आहे तो ठरवण्यासाठी आपल्याला फार मदत होत असते.
हं. हं. हं.
मग त्यासाठी शेतकऱ्यांनी सोयाबीन पीक पेरणीपूर्वी आपण माती परीक्षण करून घेणं हे फार महत्त्वाचं असणार आहे.
अच्छा. हं. बरोबर. सर, बीज प्रक्रिया ही सोयाबीन पिकामध्ये किती महत्त्वाची आहे?
आता कसं आपल्या सोयाबीन पिकाचं उत्पादन वाढवायचं म्हटलं की पहिला बियाणं चांगलं असणं गरजेचं आहे.
हं.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. मग ज्याप्रमाणे आपण चांगल्या बियाणाला बीज प्रक्रिया करू, बीज प्रक्रिया म्हणजे थोडक्यात गर्भसंस्कार असतात, उगवण क्षमता चांगली यावी, रोगप्रतिकारक क्षमता असावी, मग यासाठी आपण बीज प्रक्रिया करत असतो.
हं. हं. हं.
मग यामध्ये जैविक बीज प्रक्रिया आहेत, रासायनिक बीज प्रक्रिया आहे. मग जैविक बीज प्रक्रियेच्या बाबतीत जर बोलायचं जर झालं तर सोयाबीनच्या बाबतीत आपण नत्र स्थिरीकरणासाठी रायझोबियम या जीवाणू खताचा वापर करत असतो.
हं.
त्याचप्रमाणे फॉस्फरस विरघळणारे जीवाणू म्हणजे स्फुरद विरघळणारे जीवाणू आहेत, तर त्याच्यासाठी पी एस बी स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू खताचा आपण वापर करतो.
हं, हं.
आणि विषाणूजन्य किंवा बुरशीजन्य रोग येऊ नये म्हणून आपण ट्रायकोडर्माचा वापर करण्यासाठी शेतकऱ्यांना सांगत असतो.
हं,
प्रति किलो बियाणास पंचवीस ग्रॅम रायझोबियम असेल, पी एस बी असेल किंवा ट्रायकोडर्मा असेल, याची आपण बीज प्रक्रिया करून लागवड जर केली किंवा पेरणी केली तर त्यामध्ये उगवण क्षमता चांगली येते, एकसारखा उतार येतो आणि कीड रोगापासून आपल्या पिकाचं संरक्षण होतं.
हं. हं, हं.
तसेच पिकाच्या वाढीसाठी लागणारं नत्र आहे, स्फुरद आहे, याची तात्काळ उपलब्ध होते आणि पीक जोमानं वाढण्यासाठी मदत होत असते.
हं, हं.
त्याचप्रमाणे याच्यामध्ये रासायनिक खताचा डोसही कमी करण्यासाठी आपल्याला मदत होते, म्हणून आपण बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर. सर, कृषी क्षेत्रामध्ये वारंवार नवीन तंत्रज्ञान येत असतात. बी बी एफ तंत्रज्ञान म्हणून जे आहे ते सोयाबीन पिकामध्ये त्याचा वापर कसा करावा?
बी बी एफ तंत्रज्ञान जर म्हटलं तर हे सोयाबीनच्या उत्पादन वाढीसाठी एक चांगलं उत्कृष्ट तंत्रज्ञान आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांकडून वापरलं जात आहेत.
हं, हं.
निश्चितच सर्व शेतकऱ्यांनी हे तंत्रज्ञान वापरण्याची आज वेळ आलेली आहे. म्हणजे बघा, आता ह्या वर्षीचा आपण पाऊस जर बघितला तर मेच्या लास्ट वीकमध्येच पाऊस चालू झालेला आहे.
हं. हो.
म्हणजे जो जूनमध्ये चालू होतो, तयारी करण्याला वेळ मिळाला नव्हता शेतकऱ्यांना. मग त्यावेळेस आपण बी बी एफ तंत्रज्ञानाचा जर वापर केला तर त्यामुळं काय होतं की रुंद सरीवरंब आपल्याला काढता येते. या बी बी एफ तंत्रज्ञानामध्ये आपल्याला नियंत्रित लागवड करता येते.
हं, हं. हं.
त्याचप्रमाणे आपण एका ओळीत लागवड करू शकतो. त्याचप्रमाणे आपण चार लाईनमध्ये एक रुंद सरी किंवा वरंबा ठेवू शकतो.
हं.
यावेळेस काय होतं की ज्यावेळेस पाऊस जास्त येतोय त्यावेळेस त्या सरीतून पाणी बाहेर काढून देता येतं आणि ज्यावेळेस पाऊस कमी असेल त्या सरीतून आपल्याला पाणी देता येतं.
बरं. हं, हं, हं.
म्हणजे पाण्याची जास्त जरी झालं तरी आपल्याला उत्पादनात घट येणार नाही आहे आणि कमी जरी झालं तरी आपण पाणी देऊन उत्पादन वाढवू शकतो.
हं, हं. हं. वाढव.
त्याचप्रमाणे या बी बी एफ तंत्रज्ञानामध्ये आपण खत पण सु पेरणीच्या वेळेस देऊ शकतोय.
अच्छा.
मग त्याच्यामध्ये खताची पण बचत होते, खताची मात्रा कमी लागते. म्हणजे हा दुहेरी फायदा या बी बी एफ तंत्रज्ञानामुळे होतो आणि शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने हा रुंद सरीवरंबा यंत्र फार महत्त्वाचा आहे.
हं, हं.
आपल्या परिसरातील शेतकऱ्यांनी याचा निश्चितच वापर करण्याची आज गरज आहे.
अगदी. अ, सर, सोयाबीन पिकासाठी नेमकं खत व्यवस्थापन कसं असलं पाहिजे?
आता सोयाबीन पिकाच्या बाबतीत बोलायचं जर म्हटलं आपण तर आपण अगोदरच बघितलं आहे की जमिनीच्या आरोग्यानुसार करणं गरजेचं आहे.
हं.
त्यानुसार सेंद्रिय खतांचा वापर आहे, रासायनिक खतांचा वापर आहे आणि जैविक खतांचा वापर आहे.
हं.
एकदा काही आपण माती परीक्षण केलं आहे आणि त्यानुसार जर सेंद्रिय खतांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर चांगलं कुजलेलं शेणखत हेक्टरी पाच ते दहा टन घेणं शेतकऱ्यांनी गरजेचं आहे.
हं, हं.
त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे जर गांडूळ खत उपलब्ध जर असेल तर एक ते दोन टन गांडूळ खताचाही वापर जर शेतकऱ्यांनी जर केला तर त्यामुळं काय होणार की जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते, भौतिक गुणधर्म सुधारले जातात, जमिनीमध्ये हवा खेळती राहते, जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी मदत होत असते.
हं. बरं. हं. हं, हं.
हे झालं सेंद्रिय खताबाबत.
बरं.
त्याचबरोबर रासायनिक खतांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर नत्र आहे, स्फुरद आहे आणि पालाश आहे.
हं.
मग या तीनही मुख्य अन्नद्रव्यांच्या बाबतीत जर विचार केला तर एकरी नत्राचा वापर हा वीस किलो करणं गरजेचं आहे.
हं, हं.
स्फुरदच्या बाबतीत जर विचार केला तर आपण स्फुरदची मात्रा थोडी वाढवून घेतलेली आहे, म्हणजे वीस किलो प्रति एकरी आपण वापरण्याची शिफारस करत असतो.
हं.
त्याचप्रमाणे पालाशच्या बाबतीत आपण अठरा ते वीस किलो प्रति एकर पालाश आपण शेतकऱ्यांना वापरण्यासाठी सांगत आहेत.
हं, हं.
त्याचप्रमाणे सोयाबीन पिकाच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर झिंक आहे, फेरस आहे किंवा दुय्यम अन्नद्रव्यामध्ये गंधकाचा वापर किंवा सल्फरचा वापर जर केला, सोयाबीन हे तेलवर्गीय पीक असल्यामुळं त्याचं उत्पादन वाढीसाठी सल्फरमुळं आपल्याला मदत होत आहे.
हं. हो. हं.
म्हणजे बघा, नत्र, स्फुरद, पालाश, झिंक, फेरस, त्याचप्रमाणे आपण सल्फरचाही वापर करणं फार महत्त्वाचं असणार आहे.
हं.
त्याचप्रमाणे आज जे आपल्या जमिनीचं आरोग्य खराब होत चाललं आहे त्या दृष्टीने आपण सेंद्रिय पद्धतीनं जर वापर करायचं म्हटलं तर शेणखत आहे, गांडूळ खत आहे किंवा बाजारामध्ये सेंद्रिय खतामध्ये प्रॉम येतं, पोटॅश येतं किंवा दाणेदार जी सेंद्रिय खतं उपलब्ध आहेत याचाही वापर शेतकऱ्यांनी जर केला तर निश्चितच आपल्याला एक चांगल्या जमिनीचं आरोग्य सुधारण्याबरोबरच आपण चांगलं सोयाबीनचं उत्पादनही निश्चितच घेऊ शकतो.
हं, हं.
आमची माती आमची माणसं.
अ, सर, पण आता ह्या अन्नद्रव्यांची कमतरता आहे पिकाला, जमिनीला किंवा त्याची गरज भासतीये, हे कसं ओळखावं?
आता कुठल्याही पिकाची कमतरता म्हटलं तर आपण पहिला मुद्दा येतो की त्यांनी अगोदर माती परीक्षण करून घेणं फार महत्त्वाचं आहे.
हं.
मग त्यानुसार आपल्याला कळतं की आपल्या पिकामध्ये नत्राची कमतरता आहे, फॉस्फरसची कमतरता आहे किंवा पालाशची कमतरता आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे आपण काही व्हिज्युअल ऑब्झर्वेशन म्हणजे डोळ्याच्या सहाय्यानेही काही कमतरतांचा अभ्यास करू शकतो किंवा आपण शेतकऱ्यांना सांगू शकतो.
हं.
जसं की नत्राचा जर बघितलं आपण, नत्राची कमतरता असेल तर फिकट हिरवेपणा येतो, पिवळसरपणा येतो पिकामध्ये, वाढ खुंटलेली असते.
हं, हं, हं.
मग त्यावेळेस आपण नत्रयुक्त खतांची शिफारस करणं फार महत्त्वाचं आहे.
अच्छा.
म्हणजे आता बाजारात नॅनो युरियाचा पण वापर आहे, ते फवारणीसाठी शेतकरी वापरू शकतो.
हं, हं.
त्याचबरोबर स्फुरदचा जर विषय बघितला आपण तर स्फुरदची कमतरता जाणवताना पानं जांभळसर पडलेली दिसतात, मुळांची वाढ कमी प्रमाणात होते.
हं, हं, हं.
मग त्यावेळेस आपण स्फुरदयुक्त खतांचा वापर करणं गरजेचं आहे किंवा स्फुरदयुक्त खतं मिळण्यासाठी आपण डी ए पी एक टक्क्याच्या प्रमाणानुसार फवारणी जरी केली, साधारणपणे वीस ते पंचवीस आणि तीस ते पंचेचाळीस या दोन टप्प्यामध्ये जर फवारणी केली, त्याचबरोबर आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांची त्याची जोड जोड घेतली, म्हणजे उदाहरणार्थ ग्रेड दोन ही घटक वापरून आपण जी सूक्ष्म अन्नद्रव्ये तयार केलेली असतात त्याचा वापर जर केला तर आपल्याला ह्या सूक्ष्म अन्नद्रव्यांचीही कमतरता कमी करता येते आणि उत्पादनामध्ये वाढ करता येते.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
पालाशच्या बाबतीतही असंच होतंय. पालाशच्या बाबतीत पानांची संख्या कमी होते किंवा शेंगांची वाढ होत नाही आहे, दाण्यांची भरली जात नाही आहे, फुलांची संख्या कमी असते किंवा पानांच्या कडा करपलेल्या जाणवतात.
हं. हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
मग त्यावेळेस आपण पालाशयुक्त खतांचा वापर शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन म्हणून घेण्यासाठी सांगत असतो किंवा झिरो बावन्न चौतीस आहे, झिरो झिरो पन्नास आहे, एखादी फवारणी आपण करू शकतो.
हं, हं.
त्याचप्रमाणे गंधक आसन, झिंक आसन, लोह आसन याचीही कमतरता आपल्याला या सोयाबीन पिकावर जाणवत असतात.
हं, हं.
मग त्या कमतरता शोधून आपण त्यानुसार आपण फवारणी करणं किंवा जमिनीतून देण्यासारखा ग्रेड वन सूक्ष्म अन्नद्रव्य आहे याचाही आपण वापर करू शकतो.
हं, हं. हं, हं.
पाणी कमी असेल तर पाण्याद्वारे आपण ते देऊ शकतो.
हं, हं.
म्हणजे या पद्धतीनं आपण सोयाबीन पिकावर येणाऱ्या ज्या कमतरता आहेत, नत्राची आसन, स्फुरद आसन, पालाश आसन किंवा गंधकाची आसन, गंधक आसन तर पीक पिवळसर पडलेलं दिसतंय.
हं, हं. बरोबर.
मग ज्या ठिकाणी चुनखडीचं प्रमाण जास्त आहे तिथं ह्या प्रॉब्लेम्स आपल्याला जाणवतात. मग चुनखडीचंही पृथक्करण आपण करून घेतलं तर सल्फरची कमतरता जाणवणार नाही, स्फुरदची कमतरता जाणवणार नाही, सूक्ष्म अन्नद्रव्याचीही कमतरता आपल्याला त्या ठिकाणी जाणवणार नाही.
हं, हं. हं, हं.
म्हणजे याचा सर्व सार म्हणजे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामधला पहिलाच जो मुद्दा होता की जमिनीचं आरोग्य.
हं, हं. आरोग्य.
मग जर तुम्ही जमिनीकडे बारकाईनं लक्ष जर दिलं तर कुठल्याही पिकाचं आपल्याला योग्य खत व्यवस्थापन करता येतं.
हं. बरोबर.
उत्पादन वाढीच्या दृष्टीने आणि जमिनीत आरोग्य सांभाळण्याच्या दृष्टीने आपण निश्चितच चांगलं काम करू शकतो. आणि उत्पादन सोयाबीनचं वाढवायचं असेल तर आपण नत्र, स्फुरद, पालाश बरोबरच सूक्ष्म अन्नद्रव्य आणि गंधकाची जोड देणं आज फार महत्त्वाचं आहे.
हं, हं. बरोबर. अ, सर, जसं आता तुम्ही जमिनीच्या आरोग्याबद्दल बोललात, अ, पण सुरुवातीपासूनच जेव्हा आपण ठरवलं की सोयाबीनच्या पिकाची लागवड करायची आहे, तर अन्नद्रव्यांचा व्यवस्थित पुरवठा व्हावा यासाठी कसं नियोजन शेतकऱ्यांनी केलं पाहिजे?
आता शेतकऱ्यांनी सुरुवातीपासूनच जर विचार केला आपण तर शेणखताचा वापर ते चांगलं कुजलेलं असणं गरजेचं आहे.
हं.
हेक्टरी जर विचार केला आपण तर ते पाच ते दहा टन प्रति हेक्टरी शेणखत वापरणं गरजेचं आहे.
हं, हं.
गांडूळ खत आपण एक ते दोन टन वापरलं तर जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते.
हं. बरोबर.
त्याचप्रमाणे रासायनिक खतांच्या बाबतीत जर विचार केला आपण तर बी बी एफ तंत्रज्ञानाचा वापर करून आपण नत्र वीस किलो प्रति एकर, स्फुरदचा तीस किलो प्रति एकर आणि पालाश अठरा ते वीस किलो प्रति एकर वापर करणं गरजेचं आहे.
हं.
त्याचबरोबर गंधक आणि सूक्ष्म अन्नद्रव्य, गंधकाचा वापर आपण आपल्या जमिनीमध्ये चुनखडीच्या प्रमाणावर करत असतो.
हं, हं. हं. हं.
साधारणपणे पाच ते दहा किलो आपण जर गंधकाचा जर वापर सोयाबीनसाठी जर वापर केला तर निश्चितच आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार आहे. त्याचप्रमाणे जैविक घटकाच्या बाबतीत बोलायचं जर झालं आपण तर बियाणं घेतल्या वेळेसच आपण लागवडीपूर्वी त्याच्यावर बीज प्रक्रिया करण्यासाठी जैविक घटकामध्ये रायझोबियमचा वापर करा, पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाणे.
हं.
त्याचप्रमाणे स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू खतांचा जर आपण वापर केला तर त्याचप्रमाणे अजून बुरशीजन्य रोगांचा अटकाव करण्यासाठी आपण ट्रायकोडर्माचा वापर करू शकतो किंवा रासायनिक बीज प्रक्रियेमध्ये आपण कार्बन डेन्झिन आहे किंवा बावीस तीन आहे किंवा आपण रा जैविक घटकांचा किंवा रासायनिक घटकांचा वापर करताना थोडा कालावधी ठेवून बीज प्रक्रिया करून पेरणी जर केली तर आपण हा एकात्मिक पद्धतीनं खत व्यवस्थापन करू शकतो.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
त्याचप्रमाणे अजून जर कमतरता जाणवत असेल तर त्यामध्ये आपण नत्राची फवारणी करू शकता किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याचा जर विचार केला तर ग्रेड टूची फवारणी करू शकता.
हं. हं, हं.
म्हणजे या पद्धतीनं आपण फवारणी तंत्रज्ञान अवलंबा किंवा बी बी एफ तंत्रज्ञानाद्वारे पेरणीच्या वेळेसच खताचा वापर जर केला तर सोयाबीनचं उत्पादन निश्चितच चांगलं येऊ शकतं.
हं, हं.
आमची माती आमची माणसं.
सर, सोयाबीन पिकांमध्ये जैविक खतांचा वापर कशा प्रकारे आपण अजून चांगला करू शकतो?
शेतकरी बांधवांना सांगताना अगोदर जैविक खतं काय आहे ते आपण बघूयात, कारण की जैविक खतामुळं आपल्याला रासायनिक खताचा वापर करताना त्याची कम उपलब्धता कमी करू शकतो किंवा त्याचा वापर आपण कमी करू शकतो.
हं, हं. हं, हं, हं.
जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होत असते. आता जैविक खतं म्हणजे आपण जी प्रयोगशाळेमध्ये बायोफर्टिलायझर्स जी खतं तयार करतो त्या जीवाणू खतांचा वापर करून आपण जमिनीमध्ये त्याचा वापर करत असतो.
हं, हं.
त्याच्या वेगवेगळे प्रकार पडत असतात.
हं.
म्हणजे जैविक खतांचा जर बघितलं आपण तर सिम्बायोटिक आणि असिम्बायोटिक म्हणजे सहयोगी आणि असहयोगी असे दोन प्रकार पडतात.
हं, हं.
त्याचप्रमाणे सोयाबीन पिकाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर रायझोबियम या जैविक खताचा आपण वापर करतो.
हं, हं.
आता रायझोबियम हे जैविक खत असून त्याचा आपण एक सहजीवी पद्धतीनं काम चालू असतं.
हं, हं.
म्हणजे सोयाबीनमध्ये ज्या त्या पिकाच्या गाठी मुळावर ज्या गाठी येतात त्या रायझोबियमच्या गाठी असतात, त्या नत्र स्थिरीकरण करण्याचं काम करत असतात. त्या हवेतील नत्र स्थिर करून देतात आणि पिकाला वाढीसाठी मदत करतात. मग आपण या रायझोबियमचा वापर बीज प्रक्रियेमधून करत असतो. मग बीज प्रक्रिया करताना आपण चांगलं बियाणं घेतल्यानंतर, निवड केल्यानंतर या प्रति किलो बियाणास साधारणपणे पंचवीस ग्रॅम रायझोबियम वापरणं फार महत्त्वाचं आहे. मग त्यामुळं काय होणार आहे की नत्राची जी कमतरता भागवली जाणार आहे किंवा नत्राचा जो सोर्स उपलब्ध होणार आहे त्यामध्ये रासायनिक खताचा वापर कमी प्रमाणात होऊ शकतो.
हं. हं, हं.
दहा ते पंधरा टक्क्याने रासायनिक खताचा वापर आपण कमी करू शकतो.
बरं. हं, हं.
त्याचप्रमाणे जैविक खतामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याकडच्या ज्या जमिनी आहेत, चुनखडीयुक्त जमीन आहेत, स्फुरद उपलब्ध आहेत पण ते आपल्या पिकाला मिळत नाही आहेत.
हं. हं. अच्छा.
ते उपलब्ध करण्यासाठी आपण सोयाबीनसाठी स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू खतांचा वापर करणं गरजेचं आहे.
हं, हं.
मग या स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू खतांचा जर आपण वापर वाढवला तर काय होणार आहे की आपल्या पिकाला लागणारं जे स्फुरद आहे ते ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस भेटणार आहे आणि यामुळं आपल्या सोयाबीन पिकाचं उत्पादन वाढीसाठी मदत होणार आहे.
हं. बरोबर.
मग या सोयाबीन पिकामध्ये स्फुरदचा वापर करण्यासाठी आपण बीज प्रक्रियेबरोबरच त्याचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
साधारणपणे पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाणास आपण हे चोळणं गरजेचं आहे.
अच्छा.
म्हणजे सुरुवातीला आपण जैविकची बीज प्रक्रिया करत असताना आपण सु-, सुरुवातीला रायझोबियम घ्यायचं आहे.
हं, हं. हं.
रायझोबियम झाल्यानंतर पी एस बी या स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू खताची आपण बीज प्रक्रिया करायची आहे आणि त्यानंतर बुरशीजन्य रोगांचा अटकाव होऊ नये म्हणून आपण ट्रायकोडर्माची आपण बीज प्रक्रिया करणार आहोत.
हं, हं.
आता बुरशीजन्य रोग म्हणजे काय की खालून जमिनीतून ज्या बुरशी वाढणार आहेत त्या आपल्या मुळावर अटॅक करतात किंवा मुळांची वाढ होऊ देत नाही, मुळांची संख्या वाढवून देत नाही आणि मग बुरशी आल्यानंतर आपलं उत्पादन वाढ घट होते.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं.
उत्पादनात घट झाली म्हणजे अल्टिमेटली आपला उत्पादनामधून मिळणारं जे उत्पन्न आहे ते कमी होतं आहे.
हं, हं.
मग या गोष्टींचे आपल्याला जर एक सखोल बारकाईने जर विचार केला तर ही साधी आणि सोपी गोष्ट आहे बीज प्रक्रिया. या बीज प्रक्रियेमध्ये आपण या जैविक घटकांचा जर वापर केला तर निश्चितच जमिनीचं आरोग्य सुधारण्यास मदत होईल, जीवाणूंची संख्या वाढेल, त्याचप्रमाणे रासायनिक खतावरचा जो डोसा आहे तो कमी प्रमाणात होईल, जमिनीचं आरोग्य सुधारण्यास मदत होईल आणि जमिनीमधून येणाऱ्या ज्या बुरश्या आहेत त्यांचा अटकाव कमी होईल आणि सोयाबीनच्या उत्पादनामध्ये निश्चितच वाढ होईल.
हं, हं. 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 सर, पिकाला जर सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भासत असेल तर त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, ते ओळखायचं कसं?
आता सोयाबीन पिकाच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर आपण मुख्य अन्नद्रव्याच्या बाबतीत विचार जर केला तर नत्र आहे, स्फुरद आहे आणि पालाश आहे.
हं.
परंतु आपण बघितलं की नत्र, स्फुरद, पालाश बरोबरच गंधकाची फार गरज आहे सोयाबीन पिकाला किंवा जस्ताची आहे, लोहाची आहे.
हं.
मग आपल्याला जस्ताची जी कमतरता आहे ती ओळखता येणं गरजेचं आहे, सल्फरची कमतरता ओळखता येणे गरजेचं आहे किंवा लोहाची कमतरता आहे ती ओळखता आली पाहिजे, बोरांची कमतरता ओळखता आली पाहिजे, कॅल्शियम मॅग्नेशियमची कमतरता ओळखता आली पाहिजे.
हं, हं. हं, हं.
असं जर आपण बघितलं तर सल्फरच्या बाबतीत जर बोलायचं जर झालं तर सल्फरची कमतरता केव्हा जाणवणार आहे की ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं. हं, हं.
मग सल्फरची कमतरता जाणवली की पिकाची वाढ खुंटलेली असते, पीक सर्व पिवळसर आपल्याला जाणवत आहे.
हं, हं.
मग त्यावेळेस आपण जमिनीमध्ये किंवा बी बी एफ तंत्रज्ञानाच्या वापरातून आपण गंधकाचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे, बेंटोनेटेड सल्फरचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे.
हं, हं.
मग त्यामुळं आपल्याला उत्पादनामध्ये चांगली वाढ मिळू शकते.
बरोबर.
त्याचप्रमाणे लोहाच्या बाबतीत जर विचार केला तर जाळीदार पिवळसरपणा आल्यास आपल्याला जाणवत आहे.
हं, हं.
मग लोहाची कमतरता पण भरून काढणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपण जमिनीतून लोह देऊ शकतो किंवा फवारणीच्या बाबतीत जर विचार केला तर आपण सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड दोन याचा वापर जर केला तर लोहाची कमतरता आपण भरून काढू शकतो.
हं.
त्याचप्रमाणे बोरांच्या बाबतीत जर विचार केला आपण तर बोरांच्या कमतरतेमध्ये काय होतं की फुलांची संख्या कमी होते आणि फुलांची संख्या कमी झाली तर शेंगांची संख्या कमी होते, दाणे कमी भरतात, म्हणजे अल्टिमेटली आपलं उत्पादन कमी कमी होत चालतंय.
हं. हं, हं. कमी.
मग बोरांची कमतरता कमी पडत असेल किंवा कमतरता जाणवत असेल तर तिथे आपण बोरॅक्स एक किलो प्रति हेक्टरी वापरणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, पिकाची वाढ आपल्याला कमी जाणवते, पिवळसरपणा आलेला ज-, जाणवतोय, मग त्यावेळेस आपण कॅल्शियम मॅग्नेशियमचाही वापर करणं फार महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं.
त्याचप्रमाणे जस्त किंवा झिंकचा विचार जर आपण केला तर फवारणीसाठी आपण झिंक सल्फेट वापरू शकतो.
हं.
म्हणजे बघा, आपण खत व्यवस्थापनामध्ये बेसल डोस नंतर जे खत व्यवस्थापन करणार आहे त्याच्यामध्ये फवारणी तंत्रज्ञान वापरणं फार महत्त्वाचं असणार आहे.
हं, हं.
या असलेल्या कमतरता, आलेल्या कमतरता आहेत त्या आपण फवारणी तंत्रज्ञानातून कमी करू शकतो आणि उत्पादन वाढीच्या दृष्टीने एक चांगला प्रयत्न करू शकतो.
हं. करू शकतो. नक्कीच. सर, कार्यक्रमाच्या शेवटी तुम्ही तरुण होतकरू शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
अ, कार्यक्रमाच्या शेवटी सांगताना एवढंच सांगतो की आजची आपली शेती जी आपण म्हणतो की खराब होत चालली आहे, तर ती खराब होऊ नये म्हणून आपण तिच्या आरोग्यानुसार काम करणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
जोपर्यंत आपण मातीवर काम करत नाही आहे तोपर्यंत आपल्याला उत्पादनता किंवा तिची उत्पादकता वाढवण्यासाठी प्रयत्न करता येणार नाहीत.
हं. हं.
तिची जी उत्पादकता खराब होत चालली आहे, तिच्यामध्ये जीवाणूंची संख्या कमी होत चालली आहे, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी होत चाललं आहे, इकडं आपण किंवा त्या गोष्टींकडं आपण बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे आपल्या तरुण शेतकऱ्यांनी आपल्या शेती करताना विषमुक्त शेतीकडे जाणं फार काळाची गरज आहे. आपल्या आरोग्याबरोबरच आपल्या शेतीचं आरोग्य टिकवणं हे फार महत्त्वाचं असणार आहे.
हं, हं.
आज मला सह्याद्री वाहिनीवर आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये सोयाबीन पिकातील एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन या कार्यक्रमासाठी आपण बोलवलं त्याबद्दल मी आपले शतशः आभार मानतो. धन्यवाद.
सर, आपण फारच अ, सुंदर मार्गदर्शन केलं. सध्या सोयाबीनची लागवड सुरू आहे, काही ठिकाणी झालेली आहे, तर नक्कीच शेतकरी बंधू आणि भगिनी या तुमच्या माहितीचा लाभ घेतील आणि नक्कीच योग्य वाढ होईल त्यांच्या पिकाची आणि परिणामी त्यांचं उत्पादन सुद्धा चांगलंच निघेल. अ, तुम्ही इथे आलात, इतकी छान माहिती दिली, त्यासाठी आपले मनापासून आभार. धन्यवाद.